नामामृत गोडी वैष्णवाला नामामृत गोडी वैष्णवाला नामामृत गोडी वैष्णवाला नामामृत गोडी वैष्णवाला. योगी आता झाली जीवन कळा, योगी आता झाली जीवन कळा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. योगी आता झाली जीवन कळा, योगी आता झाली जीवन कळा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
त्याच्यावरचं काय प्रमाण? नामामृत गुढी वैष्णवा लादली, योगी साधली जीवन कळा. कारण का नाम हे अमृत आहे, हे लक्षात ठेवा. कारण का ह्या अमृताने, शंकर भगवंताच्या नामाने जे योगी लोक आहेत ना, त्यांना काय होत होते लक्षात ठेवा, उन्मनी अवस्था होती, लक्षात चालू होती. रामकृष्ण वाचा बाबा जीवाचा, आत्मा तो शिवाचा, राम जपे. कारण का नाम जपल्यानंतर कारण उन्मनी अवस्था निर्माण होते. हे नाम लक्षात ठेवा, त्या नामाची ताकद आणि ते नाम दैत्याने सुद्धा नाम घेतलं लक्षात त्याचा उद्धार झाला. अजय मेळा होता, अजय मेळा. कारण का पर्वताप्रमाणे पातक करणे उरजले पोहोरे भक्ताशी. पर्वता एवढा जर पाप झाला असेल आणि त्या भगवंताचं जर नाम घेतलं तरी त्या जीवाची काय होते, उन्मनी अवस्था निर्माण होते. लक्षात ठेवा. कारण का मागच्या जन्म सांगतो बाबा, लक्षात ठेवा. प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग, प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग, भोगलेच्या भोग न सुटे. हो, कारण का मागच्या जन्मात सांगतोय अजय मेळा, ब्राह्मण होता महाराज, ब्राह्मण, कट्टर संन्यासी, कट्टर संन्यासी. आणि त्या हिमालयाला प्रदक्षिणा करीत असताना काय झालं, थंडीचे दिवस होते. एक संन्यासी कडकड थंडीनं गारठलेला आहे आणि एक मुलगी आणि तिचे वडील ती प्रदक्षिणा करत आहेत. मुलीनं तिला पाहिलं, म्हणजे बाबा इथं संन्यासी म्हणजे थंडीमध्ये काकडत आहे, ह्याला जर वाचील तर आपल्याला पुण्य प्राप्त होईल. त्यावेळी सांगितलं, बाळा म्हणजे तू डोकं काय तर चालव. बाबा असं करते, माझ्या अंगावरली म्हणजे रक्त तिच्या अंगावर टाकते, तो संन्यासी वाचल आणि ती पुण्य प्राप्त आपल्याला होईल. अगं म्हणले मान्य, उद्या तू मेलीस तर मला दृष्टी नाही, मी दरीत पडेल, मला कोले मांजरे खाऊन टाकते. असं करतो म्हणजे माझ्या अंगावर टाकतो. त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा, म्हणले बाबा असं करू नका, मी म्हणले 18 वर्षाची मुलगी आहे, इथं राक्षसी भरपूर आहेत, राक्षसी अवतार माझा गरू वापर करून घेतील, त्यासाठी काय करा म्हणले तुम्ही नका टाकू. अगं संन्यासी वाचवायचं आहे, काय करायचं? मुले काय तर डोकं चालव ना, काय मुले डोकं चालू, लक्षात ठेवा. बाबा मी ह्याला भाऊ मानते, माझ्या अंगावरची रग टाकते, त्याला चिटकून झोपते, माझ्या अंगाची ऊब त्या रगीची ऊब संन्यासी वाचल आणि आपल्याला पुण्य प्राप्त होईल. ठीक आहे महाराज. काय मुले म्हणजे डोकं चालले, काय डोकं चालवलं, पाणी घेतलं महाराज, संकल्प सोडला, चिटकून झोपले महाराज. चांदण्याचे दिवस होते आणि त्यांनी संन्याशाने पाहिलं, कट्टर संन्यासी होतं, बाईची सावली पण अंगावर पडू देत नव्हतं, एवढं संन्यासी होतं. माझ्या शेजारी बाई झोपली, घेतलं ना पाणी महाराज, संकल्प सोडला. पुढल्या जन्मी म्हणजे तू वेश्या होती, शाप दिला महाराज. वल्लाने ऐकलं, वल्लाच्या डोळ्यातून पाण्याच्या अश्रूच्या धारा वाहायला आणि वाहत असताना सांगितलं, मुलगी उठली खरबडून, बाबा का रडता? संन्यासी वाचला, आपल्याला पुण्य प्राप्त झालं. अगं पुण्य झालं किंवा न झाले पुढला प्रश्न आहे, पण त्यांनी तुला शाप दिला, पुढल्या जन्मामध्ये तू काय होशील? वेश्या होशील. म्हणजे तू वाचलेले उपकार असे फिरतोस काय? कमांडोळ घेतलं महाराज, पळत गेली संन्यासीच्या पुढे, म्हणले उपकार हे फेडले काय वाचविले तुला, तू त्याच वेश्यासंग लग्न करशील. प्रारब्ध होता महाराज, आणि तोच अजय मिळाला जन्माला. बायको सोडून
केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
गेले झाले
कर्म झाले तेची भोगा
आले, उपजले
उपजले मेले ऐसे उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
आणि त्या अजामेळाने काय केलं? वेश्यासंग लग्न केलं. त्याला 8 पुत्र झाले. नववा बी पोटामध्ये होतं महाराज. पोरं मोठे झाले, लग्न झाले, बायकोला निघून जाते कोणी, निघून गेले महाराज बायकोच्या पाठीमाग. आणि हीच नववं झालं महाराज, त्याचं नाव नारायण ठेवलं. आणि अंतकाळ जवळ आला. कळो येईल अंतकाळे, प्राण प्राणाची या वेळे, न कळो हे अंते, रांडा पोरे सकळ. कोण येत नाही, लक्षात ठेवा. अंतकाळ टायमाला कोणी येत नाही. काय कीर्तन सांगितलंय, गजेंद्राचा विषय मांडला होता. हो, कोणी येत नाही तिथं, आज कोणी येत नाही. कारण त्या टायमात त्यांनी सांगितलं, नारायण म्हणून हाक मारले अंतकाळी. कारण का अंतकाळी जर नामाचं मुखात जर नाम आलं, त्याचा आपण उद्धार होतो, लक्षात ठेवा. कळू येईल अंतकाळी, कारण काळ आहे, लक्षात ठेवा तिथं. कारण का काळ प्रत्येकाच्या मागे लागलेला आहे. पाहतो उंदीर घेऊन जाई बोका, तैसा काळ लोका नेईल. काळ नेत असतो लोक. अजामेळा पाप राशी, तो हा गेला वैकुंठासी, तो हा गेला वैकुंठासी, तो हा गेला वैकुंठासी.
अजामेळा पाप राशी, तो हा गेला वैकुंठासी, तो हा गेला वैकुंठासी, तो हा गेला वैकुंठासी.
एवढं पाप केलं महाराज, पण तो अंतकाळी भगवंताचं नाम घेतलं आणि नाम घेतल्यानंतर त्याला इमान नेण्यासाठी आलं आणि तो वैकुंठाला निघून गेला. अजून पापी होता कोण माहित आहे कोण? वा वा, अशा ऐकणार वाल्या कोळी. त्यांनी माळकरी मारून ना 7 राजने भरले होते. किती? फक्त माळकरी मारून. बिगर माळकरी किती मारण्याचे देव झाले. हो, परंतु त्या वाल्मिकाचा काय, वाल्याचा काय झाला? कशामुळे झाला? नाम जपता चंद्र मोळे, नाम तारला वाल्या कोळी, नाम तारला वाल्या कोळे, नाम तारला वाल्या कोळे.
नाम जपता चंद्र मोळे, नाम तरला वाल्या कोळी, नाम तरला वाल्या कोळी, नाम तरला वाल्या कोळी.
हो, एवढी नामाची ताकद आहे, लक्षात ठेवा. आणि ते नाम ह्या संताने कसं केलं? लोकचाराचा अभ्यास केला, म्हणजे संतांचा, संतांच्या पहिलं प्रमाण आपलं, संतांच्या संगती, संतांचं प्रमाण घेतलं, लक्षात ठेवा. संगत त्यांची धरली आणि काय केलं? हो, एकंदरीत शिक्का, हो, जो शिक्का सही होती ती सही काय केली? घेतली महाराज. आता कलेक्टर कसा असतो? सही शिक्का द्यायला, बरोबर नाही? जर शिपाई तिथं गेला, कलेक्टर जे हरी म्हणाल का? खुर्ची बसायला देईल का? परंतु तो जर शिपाई दिल्लीला गेला, पंतप्रधान मोदी साहेबांची जर सही शिक्का घेऊन आल्यानंतर त्याला सांगितलं कलेक्टरला, साहेबांची सही शिक्का आणले, तो काय म्हणेल? या या, बसा, जे आहे बसा बसा, खुर्ची बसा. नाहीतर माने वंदिला शिक्का गौरवा सेवकासाठी झाला. कारण का? गौरव शिक्क्यासाठी झाला. आणि ते सही शिक्का घेतला आणि सही शिक्का घेऊन काय केलं महाराज? त्याच हो संताने काय केले? नामाचा शिक्का काय केला? एकंदर शिक्का पाडिला ये लोका, एकंदर शिक्का पाडिला ये लोका, म्हणे तुका आलो नामधारका. एकंदरीत शिक्का पाठवला ये लोका, म्हणे आलो नामधारका. तुकोबाराय म्हणतात, तो शिक्का काय केला? या मृत्यू लोकामध्ये पाठवला. कुठला? शंकर भगवंताचा नामधारकाला शिक्का पाठवून दिला. हे तुमच्या पशी आला महाराज. आणि आल्यानंतर हे काय झालं? हे ज्ञानोबारायांना कळालं, म्हणून ज्ञानोबाराय अभंगाच्या
सत्वर उच्चार.